संजू की भाऊला मी फोन केला, जयकुमारला, तुम्ही आला. संजू भाऊ, तुमचा अधिकारच आहे माझ्यावर, अधिकार आहे तुमचा. म्हणजे जी लोक, मी आजही सांगतो, विशालजी मगाशी म्हणजे खरं आहे, वानखेडे साहेब मी किती मोठा झालो, मी पहिलंच सांगितलं पहिल्या दिवशी, मंत्रीपद हे खूप काचेचं भांड आहे, खूप अस्थिर आहे, हे कधीच पर्मनंट नाही, हे काही पर्मनंट नाही, राजकारणातली कुठलीच गोष्ट पर्मनंट नाही. त्यामुळे राजकारण घडव आपण घडवत असताना आपल्या पायापासून ज्या गोष्टी आपल्यासोबत होत्या, जी लोक आपल्यासोबत होती, तीच आपल्यापर्यंत शेवटपर्यंत राहणार आहे. आज मी पहिलाच सांगितलं की मंत्रीपद लगेच होईल माझी, लगेच माझी होते, काय वेळ लागत नाही त्याला माझी आजी व्हायला. पण आपण जे कर्तृत्वानं इथंपर्यंत आलो आणि तेव्हा जे मला जयाभाऊ नावाचं एक पद लागले, भाऊ नावाचं पद लागले ना संजू भाऊ, ते मी अस्थिवर जाताना सुद्धा ते सोबत राहणार आहे, ते जाणार नाही. आणि ती भूमिका ठेवून आपण काम करायची भूमिका घेतो. त्यामुळे संजू भाऊ, आपण एक फोन केला, प्रत्यक्ष भेटलोही नाही कार्यक्रमाला या म्हणून सांगायला, असा अजिबात मला गरज भासली नाही. की आपला एक सहकारी एवढ्या आत्मीयतेनं सांगतोय की तुम्ही आलं पाहिजे. फक्त मी एक सांगितलं की बाबा रे, तुम्ही तुमच्या लोकांना विचारून घ्या मी चालतो का, नाहीतर पुन्हा वांद्याचा कार्यक्रम नको. त्यामुळं आपण तुम्हाला चालत असेल तर मी नक्की येतो. आणि आज या ठिकाणी संजूभाऊ आलो, आपल्या आपण मला बोलवलात. आपण संजूभाऊ फक्त साहेब पत्रकारच नाही येते, तेवढेच मजबूत राजकारणी पण आहेत. दुकान वडिलांचं आणि किराणा मालाचं दुकान आणि शेती याच्या पलीकडची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेलं कुटुंब आणि त्या कुटुंबातला पोरगा चार वेळा आमदार होऊन आज राज्याचा मंत्री म्हणून काम करतोय. या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये जर मला सगळ्यात मोठी साथ, सगळ्यात मोठं ताकद आणि माझे विचार पुढे घेऊन जायला आणि मला प्लॅटफॉर्म कोणी दिला असेल तर तो आमच्या पत्रकार बांधवांनी दिला. म्हणूनच आज jaykumar gore इथं आहे हे मी मनापासून आणि हृदयापासून सांगेन. शेवटी नाहीतर एवढ्या मोठ्या प्रस्थापितांच्या गर्दीमध्ये, राजे महाराजांच्या गर्दीमध्ये असं एखादं व्यक्तिमत्व या व्यक्तिमत्वासोबत स्पर्धा करून पुढे येणं हे सहज शक्य नाही, हे अशक्य कोटीतली गोष्ट आहे. त्यामुळे मला सांगताना अभिमान वाटतो की मी अनेकदा म्हणतो की माझ्या पत्रकार बांधवांनाही सांगत असतो आणि संजू भाऊ आपण म्हणला, पण माझं आणि माझ्या आयुष्यात कधीही पत्रकाराचं भांडण झालेलं नाही. पत्रकारिता आणि माझं खूप जवळचं नातं जपणारा मी कार्यकर्ता आहे. शेवटी आपल्या चांगल्या आणि वाईट गोष्टी मांडणारा पत्रकार आपल्याला जीवनामध्ये सुधारण्याची संधी निर्माण करतो.